ते म्हटलं की एकशे अठरा नंबरला मी विषय काहीतरी वाटत एकशे अठरा स्लो आहे हा बरोबर ना तर ते आपलं स्ट्रॉंग शिवसेनेला जास्त मतदान होईल का त्या बुथवर हो आहे ना असं आहे म्हणजे मग मग आपल्याला फास्ट करता येईल नाही तर मग स्लो स्टूल नाही नाही हे तुम्हाला मी ग्रुपवर टाकतो याचा असा आहे की पुरंदर विधानसभेचं आहे एकशे अठरा नंबर बूथ आहे तिथं ते सांगतात की मशीन स्लो चालू आहे ही मशीन हे केंद्र आपल्या शिवसेनेला अनुकूल आहे का ते जर अनुकूल असलं तर हे आपण फास्ट करू नाही तर स्लो ठेवू ज्याच्यातून नाही का या ठिकाणी मतदान हे तिथं त्या केंद्रावर स्लोच राहील याचा अर्थ क्लिअर होता की इकडे बाकीचे कार्यकर्ते जे, जे विरोधी पक्षाचे किंवा सत्ताधारी पक्षाचे हे आपापल्या मतदान केंद्रावर मतदार कसे येतील मतदान कसं होईल सगळं पाहत होते आणि त्यांचीच एक वेगळी सिस्टीम पडद्याच्या मागे या सगळ्या मशीन ऑपरेट कशा करता येईल ह्या हो सगळ्या पाहत होत्या याच्यावर अर्थ क्लिअर आहे त्याच्या पलीकडे राज्यातले सगळे पुरावे आता दादा सुद्धा या ठिकाणी काल पेजवरून प्रसिद्ध करतात आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पाठी शरद चंद्री पवार पक्षाच्या ऑफिशियल पेजवरून सुद्धा येत आहेत की या ठिकाणी समजा पाटणला गेला आणि नगर या ठिकाणी कराड उत्तरमध्ये गेला तर तिथला आमचा पडलेल्या उमेदवाराला नऊ नव्वद हजार तीनशे पंच्याऐंशी मतदान शेजारी असतात पाटणकर जे अपक्ष उमेदवार उभे राहिलेत त्यांना सुद्धा नव्वद हजार तीनशे पंच्याऐंशी मतदान म्हणजे कुठेतरी प्रोग्राम सेट करताना याच्या पलीकडे जायचं नाही अशा प्रकारची व्यवस्था करत आली ज्या ठिकाणी म्हणजे आमचे दादा पवार किंवा या ठिकाणी मान्य जयंतरावजी पाटील साहेब जे निवडून तेन, आले तिथं त्यांना त्यांना पाडायचंच होतं म्हणजे मशीन नका सेट करून फक्त त्यांचा अंदाज किती एवढं चालतील अशा प्रकारचा अंदाज न आल्यामुळे त्यांनी मतदान कमी सेट केलं आणि इकडे हे बाराशे मतांनी दादा निवडून आले जे मुळात चाळीस ते पन्नास हजार मतांनी निवडून दिली अशी शंभर टक्के खात्री होती तसंच मान्य जयंत पाटील साहेब जे कायम ऐंशी नव्वद हजार मतांनी निवडून येत आले तिथं त्यांनी मतं तेवढी सेट केली ज्या एवढ्या मतां ते पडतील पण तिथं सगळे झंझावती नेता म्हणून त्यांनी एक राज्य पिंजून काढलं होतं त्याच्यामुळे ते मतदान सेट करताना त्यांचा अंदाज चुकला आणि मतदारांनी जास्त मतदान केल्यामुळे मत माननीय जयंत पाटील साहेब हे साधारणतः साडे दहा हजार मतांनी निवडून आले हे सांगण्यामाचं तात्पर्य असं आहे की हा रडीचा डाव खेळण्याचं काम हे महायुतीने केलेलं आहे असे पुरावे रोज आमच्याकडे येतात आम्ही ते जनतेसमोर घेऊन जाणार आहोत आमचं न्यायालयाला म्हणणं तेच आहे की जगातली टेक्नॉलॉजी मान्य न्यायालय सुद्धा मान्य ते उच्च न्यायालय असेल किंवा मान्य सर्वोच्च न्यायालय असेल ते सुद्धा जे डेस्क वापरत आहे ज्याच्यामधून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून का ते हिअरिंग घेत आहेत ते सुद्धा इलेक्ट्रॉनिक आहे ते सुद्धा मॅनिप्युलेट करता येतंय कृपया आमची विनंती आहे आम्ही असं म्हणणार नाही की आम्हाला कारमध्ये बसून बैलगाडीत बसवा की या ठिकाणी आमच्या ईव्हीएमच्या ईव्हीएम अजून कसं चांगलं करता येईल एक ते पहा आणि ते जर जगातल्या सगळ्या अमेरिकेसहित सगळ्या देशांमध्ये क्लिअर कट करत आहे की ईव्हीएम हॅकच होत आहे ईव्हीएममध्ये ईव्हीएम टॅम्परिंगच करता येते तर मात्र तुम्ही बॅलेट पेपरवर जा पुन्हा एकदा सांगतो आम्ही एकविसाव्या शतकातले कार्यकर्ते आहोत आम्ही बिलकुल असं म्हणणार नाही की ईव्हीएम बंदच करा आणि तुम्ही नका बॅलेट मशीनवर बॅलेट पेपरवर जा पण जर ईव्हीएम तुमच्याकडून जगातले सगळे जर सांगत असेल की ईव्हीएम टॅम्परिंग होत असेल तर ईव्हीएम बंद करून तुम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य बसून बॅलेट पेपरवर जाण्याचं नका तुम्हाला तयारी दाखवावी लागेल मान्य सर्वोच्च न्यायालयाला मान्य निवडणूक आयोग नका भारत सरकार यांना याचा निर्णय घ्यावा लागेल भारतातली दीडशे कोटी लोकसंख्या ज्याच्याकडे पूर्ण मनुष्यबळे ज्यांना पाच दिवसाची टेस्ट कसोटी बघायला सुद्धा वेळ मिळतो ते या ठिकाणी एक संपूर्ण चोवीस तासाची मतमोजणी पाहायला थांबू शकतात जर बॅलेट नेका पेपरवर मतमोजणी घ्यायला वेळ लागत असेल तर तेवढी सहनशक्ती भारतीय जनतेमध्ये महाराष्ट्रातल्या आणि पुण्यातल्या जनतेमध्ये आहेत त्यामुळे आमची या तुमच्या माध्यमातून विनंती आहे की आम्ही या सगळ्या संदर्भात पुरावे रोज तुमच्यासमोर आणणार आहोत या माध्यमातून महायुतीने रडीचा डाव खेळून ही निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न केलाय हा आमचा थेट आरोप हो आहे मुळात विषय असा आहे की तो जो पिरियड असतो तो बारा ते पंधरा दिवसाचा असतो ज्यावेळेस त्या प्रत्येक इथं इतर दादा बागवे बसलेत किंवा इतर कुठल्याही राजकीय पक्षाचे उमेदवार बसलेत या सगळ्यांना तो काळ कसोटीचा असतो ज्या काळात आमचं तिकीट अचानक फायनल होणे आमच्या बरोबरच्या सहकार्याने बंडखोरी करून ती थांबवणे इतर अपक्षांचे विषय थांबवणे त्याचबरोबर निवडणूक यंत्रणा उभी करणे त्या टेन्शन आणि टेक्निकल पार्ट आम्हाला माहिती नसणं ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत कारण मान्य निवडणूक का आयोगाने आम्ही जे प्रश्न विचारतो त्या सगळ्या गोष्टीचा खुलासा नक्की करा आम्ही तो रोज पुरवतो मी पुन्हा एकदा सांगतो की इस्रायली टेक्नॉलॉजी याच्यामध्ये वापरत आलेली आहे ती कोण वापरली त्या माणसाचं नाव आमच्या समोर आहे या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही समोर रोजच्या रोज येऊ पण या संदर्भामध्ये आता महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेने रस्त्यावर येण्याची गरज आहे आत्ताच्या केंद्र सरकारला आताच्या केंद्रीय निवडणूक आयोगाला आणि मान्य सर्वोच्च न्यायालयाला आता या ठिकाणी झोपेतून उठवण्याची गरज आहे की बाबांनो जागे व्हा हा फक्त आम्ही आमदार झालो का नाही झालं याच्यापुरता विषय मर्यादित नसून भारतीय लोकशाही जिवंत राहील का नाही या संदर्भातला मोठा यक्ष प्रश्न आहे हे जर होत राहिलं तर आताचे जे विद्यमान नाही का जे काय केंद्रातले नेते आहेत ते काळाच्या पडद्यावर जातील पण ही धनदांडग्यांच्या आणि एकूणच माफिया लोकांच्या हातामध्ये ही सगळी निवडणूक यंत्रणा येईल आणि निश्चित या देशाचं वाटोळ होण्यास त्या ठिकाणी कारणीभूत राहतील म्हणून आमची विनंती की आपल्या माध्यमातून हा आमचा आरोप हा एकूण जनतेपर्यंत आणि केंद्रीय निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत जावा हीच आमची विनंती आहे असा विषय आहे की बिलकुल नाही मी पुन्हा एकदा सांगतो मुळात विषय असा आहे की मान्य बापूसाहेब पठारे हे परगावी आहेत काल आमची महाविकास आघाडीचे त्यांचीच बैठक होती आणि त्याच्या पलीकडं आमची काल मुंबईची बैठक झाली विद्यमान आमदार निवडून आलेल्या आमदारांची पराभूत त्या त्यासुद्धा मान्य बापूसाहेब पठारे हे उपस्थित होते त्यांनी क्लिअर कट कळलं होतं की निवडून आल्यानंतर त्यांना काही ठिकाणी दर्शन करायला जायचं होतं तर ते गेले होते तर तसा विषय मुळात विषय असा आहे की हा जो हे जे काही निर्णय घेण्याचे अधिकार असतात हे केंद्रीय समितीला असतात आमच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा एक दोन मुलाखतीमध्ये भारतामध्ये बॅलेट पेपरवर मतदान यावं हो। या संदर्भात मागणी केली होती हा पहिला भाग दुसरा भाग विषय असा आहे की आता आमचे नेते या संदर्भात आपापली मतं मांडत असताना आम्ही तर पुराव्यानिशी चालवलोय मी पुन्हा एकदा सांगतो प्रशांत जगताप इथं धाडसा समोर आलाय उद्या आम्ही कुठे गन पॉईंटवर असू त्याच्या आम्हाला काही बिलकुल काळजी नाही आम्ही आमच्यामधलं नका धाडस दाखवतोय आणि मी पुन्हा एकदा सांगतोय की आम्ही पुराव्यानिशी येत आहोत की या टेम्परिंग कसं होतंय कसं झालेलं आहे आणि रोज या संदर्भातले आम्ही खुलासे नक्की करू पुरंदर विधानसभेतली आहे या संदर्भातले आम्ही लैब, नका लॅबोरेटरीला पाठवतोय ज्या नावाची क्लिप आहे त्यांच्या नावाच्या संदर्भातलं मी सर्टिफिकेट घेऊन पुन्हा एकदा नाव सुद्धा जाहीर करणार आहोत आताच्या क्लिपच्या अशा दहा क्लिप्स माहिती आहेत याच्यातले शॉर्ट शॉर्ट करून आम्ही या ठिकाणी तुमच्या समोर आम्ही ठेवत आहोत हा संभाषण जे आहेत शिवसेना तिथं जे आहेत मी पुन्हा एकदा सांगतो हो, मी लॅबोरेटरीला ते पाठवतोय हो या संदर्भामध्ये नावानिशी जाहीर करणारे मी जेव्हा पुरंदर विधानसभेतली आता जे निवडून आले त्यांच्या संबंधित जर क्लिप जाहीर करत असेल तर त्यांचं नाव जाहीर करायला ना मला काय अडचण आहे फक्त माझं म्हणणं असं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा मी आहे संविधान हे सांगतंय की त्यांचं नाव जाहीर करायच्या अगोदर माझ्यावर माझ्या हातात सर्टिफिकेट असेल त्यांचा मी ओरिजिनल नका वॉइस सुद्धा मागवलेला आहे आणि रेकॉर्डिंग दोन्ही मॅच करून मी त्या संदर्भात लॅबोरेटरीकडून सर्टिफिकेट घेणार की हे दोघांचं नाही का, का आवाज आहे तो एकच ओरिजिनल आहे आणि त्याचं नाव मी जाहीर करणार आहे उद्या आम्ही त्या संदर्भात पैसे भरतोय नाही नाही त्या संदर्भ काउंटिंगच्या दिवशी रॅन्डम अधिकार होता म्हणजे रॅन्डमली होते म्हणजे आमचा निकाल लागल्यानंतर आम्ही आक्षेप नोंदवल्यानंतर पाच मशीनची मागणी केली त्यासुद्धा त्या संदर्भात सुद्धा त्यांनी ती थांबवली आम्हाला जिल्हा निवडणूक अधिकारीकडून आम्ही मागणी तुमच्याकडून होकार आल्यानंतर आम्ही सांगू त्याच्यात त्यांनी एक तासाभरानी आम्हाला होकार दाखवला आणि त्यांनी त्याच्यानंतर सगळ्या चिठ्ठ्या तयार करून पाच रॅण्डमली मशीन काढल्या ते, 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 ते आमच्याही नव्हत्या हो किंवा त्यांच्याही बाय चॉईस नव्हत्या त्या रॅडमली काढल्या आता आम्ही जे पैसे आज भरतोय नाही त्या सेम आल्या आम्ही पुन्हा एकदा सांगतो हा त्या मशीनमधला जो विषय आहे ज्या व्हीव्हीपॅटच्या मशीन आणि नाही का त्याच्यात आलेला काउंट हा मुळात विषय आमचं म्हणणंच आहे की तो त्याला ज्या प्रोग्राम दिला त्या मशीनला था, था, मी पुन्हा एकदा सांग खूप सारे राज्यातून बरेच व्हिडिओ आले आहेत सगळं मान्य आहे प्रशांतजी पण आमचं म्हणणं क्लिअर आहे की आम्ही आमची पुरावी घेऊन येतोय ना समोर ये समोर अगदी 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 सांगजी त्याच्यावरती तारीख पण त्याचा नंबर पण असतो ते नुसतं नुसतं ते काउंटिंग करायला आम्हाला देतच नाही ते आमचं म्हणणं आहे की आम्ही दिलेलं ते दाखवत आम्हाला काउंटिंग करून दाखवा आक्षेपाला विरोध नाही झाला म्हणून मी विचारतोय की एक तर व्ही पॅटत बरोबर आहे समोर चिठ्ठे टाकले असतील पुढचे पाच वर्ष उचलायचे बरोबर आहे ते काही तुम्ही न्यू नाही आमचं परतल्या म्हणणं ते आहे की आम्ही प्रोग्राम सोळा दिवस या ठिकाणी आणखी काही मुद्दे आहेत आता आम्ही बऱ्याचशा गोष्टी आहेत की आम्ही आम्ही आमच्या किती दाखल करत आहोत मतदान नाही नाही एक मिनिट मतदान केल्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळेस लोकांमध्ये आम्ही लोकांमध्ये चाललोय आम्ही ते सांगतोय की लोकसभेवर उभी करण्याचा आमचा प्रयत्न आहे ठीक आहे पण प्रोसिजर पूर्ण करावी लागेल ना, ना कर ला। आम्हाला जो कायद्याने अधिकार दिला आहे आज आम्ही तुमच्यासमोर मत मांडून लोकसळवळ उभी करण्याचा प्रयत्न करतोय दुसरा भाग आम्ही व्हीव्हीपॅट उद्या नका मोठ्या आज पैसे भरून पुढच्या चार दिवसात ते व्हीव्हीपॅट मोजून घेतोय तिसरा भाग आम्हाला कायद्यानुसारची नाही का रीट दाखल करण्याचा अधिकार आहे त्याच्यामध्ये इतर जे पुरावे जे आज आम्ही तुमच्यासमोर खुलासा केला नाही ते आम्हाला संबंधित मान्य उच्च न्यायालय किंवा मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या समोर मांडायचे ते सुद्धा आम्ही मांडत आहोत याचिका आमची पुढच्या आठवड्यात याचिका दाखवतील हो आज आमचे व्हीव्ही पॅटचे पैसे भरले जातात मान्य जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे त्या संदर्भात माझ्या म्हणजे पाच टक्क्याचा तो अधिकार असतो माझ्याकडे पाचशे बत्तीस मशीन होते त्यामुळे माझ्याकडे साधारण सत्तावीस मशीन माझ्या वाटेला येतील त्याच्या ते तिथला नंबर चॉईस करण्याचा अधिकार माझा आहे ते नंबर सुद्धा आता आम्ही त्या या, या मशीनमध्ये काय गडबड झाली या मशीदनं आम्ही मोजण्याचा संदर्भ करतोय त्याच्यातला आणखीन एक खुलासा आम्ही आता आज विचारतो कारण की आता आमच्याकडं मान्य असीम सरोदे साहेबांनी तो खुलासा केला आणि तो निश्चित तसा असेल तर त्याचा आम्हाला पुनर्विचार करावा लागेल तर ते असं आहेत की सत्तावीस मशीद ज्या आमच्यासोबत मोजल्या जातील त्या इरेज करून परत पुन्हा मॉकपोल सारख्या त्याच्या ठिकाणी मत टाकून मोजल्या जातील तसं असेल तर मग आमचा डेटा इरेज होऊन उपयोग नाही तर त्याचा खुलासा सुद्धा आम्ही जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणून घेतोय आताच बरं का ईव्हीएम प्रशांत एक मिनिट प्रशांत एक मिनिट माधव देशपांडे म्हणून या ईव्हीएम क्षेत्रातले एक अतिशय तज्ञ आहे त्यांनी काही गोष्टी आम्हाला सांगितल्या त्या आणि आपण म्हणतात तसं न्यायालयामध्ये आम्हाला ती दुसरी मदत आहे व्हीव्हीपॅटच्या बाबतीमध्ये एकोणतीस तारखेपर्यंत आहे व्हीव्हीपॅटच्या तक्रारी ज्या आहेत त्या उद्या किंवा परत दोन दिवसांमध्ये मुदतीत दाखल केल्या जातील आणि आपण असं म्हणतो कसं एकीकडे न्यायालयीन लढाई दुसरीकडे निवडणूक आयोगाची लढाई आणि जन आंदोलन अशा स्तरावरती आम्ही हा लढा पूर्ण चालवणार आहोत आणखी काय पाहिजे असेल तर अडिशन आम्हाला सांगा तयार होत गरजा हिंदुस्थान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन वर प्रेस करा